ऑनलाइन गेमिंगचा नाद आणि ग्रामपंचायत मधून केला एकतीस लाखांची उचल. ग्रामसेवक राकेश वैद्य यांच्याकडे देव्हाडा व खडगी ग्रामपंचायतीचा कारभार आहे. देव्हाडा बुजुर्ग ग्रामपंचायतीच्या बँक खात्यात साईबाबा मंदिर आवार भिंत बांधकामाचे एकोणवीस लाख तसेच घरटॅक्स मिळून एकोणतीस लाख रुपये जमा होत आहे. त्यापैकी अठ्ठावीस लाख चाळीस हजार रुपये सरपंचांची बनावट स्वाक्षरी करून उचल केले. तसेच पाणीपुरवठा फंडातून पन्नास हजार रुपये तर अमानत फंडातून अठ्ठ्याहत्तर हजार रुपयांची उचल केली. तसेच खंड विकास अधिकारी यांचे संयुक्त खाते असलेल्या दलित वस्ती सुधार फंडातील एक लाख तीन हजार रुपयांपैकी एक लाख रुपयांची उचल केली आहे. राकेश वैद्य यास दोन वर्षापासून ऑनलाईन जुगार खेळण्याचा नाद जडला होता. जुगार खेळण्यासाठी त्याने सन दोन हजार बावीस पासून बनावट स्वाक्षरी करून पैशाची उचल करण्याचा गोरखधंदा चालविला होता. ग्रामसेवकाचा हा गैरप्रकार सरपंच, उपसरपंच व पदाधिकाऱ्यांना माहीत न देता सुरू होता. अनेकदा सरपंच, उपसरपंच व पदाधिकाऱ्यांनी पासबुक मागितले असता घरी आहे, नंतर दाखवतो असे बोलून वेळ मारून नेत होता. दरम्यान साईबाबा मंदिर आवार भिंतीची रक्कम सामान्य फंडात जमा होती. त्या बांधकामाचे चेक साहित्य पुरवठा धारकाने बँकेत लावला असता तो बाउन्स झाला आणि गैरप्रकार उजेडात आला. आता हा प्रकार ग्रामपंचायत पदाधिकारी यांच्या लक्षात येताच त्यांनी याची तक्रार दिली असून तातडीने फौजदारी गुन्हा दाखल करून आरोपी ग्रामसेवकास अटक करण्याची मागणी केली आहे. तर याविषयी ग्रामसेवक यांची बाजू जाणून घेण्याचा प्रयत्न केला असताना त्यांनी आपली चूक झाली असे फोनवर सांगितले आहे, पण सध्या जिल्हाबाहेर असल्याने बोलू शकत नसल्याचे देखील सांगितले आहे.